मनोज जरांगेंचं शिष्टमंडळ आता मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे आणि जरांगेंच्या शिष्टमंडळाकडून आंदोलनाच्या ठिकाणांची सध्या पाहणी सुरू आहे. आझाद मैदानासह इतर मैदानांची सुद्धा पाहणी सुरू आहे. एकोणतीस ऑगस्ट पासून जरांगेंचं मुंबईमध्ये आंदोलन सुरू होणार आहे आणि त्या दृष्टीनं ही सगळी चाचपणी सुरू झालेली आहे. तेव्हा मनोज जरांगेंचं हे शिष्टमंडळ आता मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे आणि शिष्टमंडळाकडून आंदोलन स्थळाची पाहणी सुरू आहे. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी अपडेट जाणून घेऊया. ओम, एकोणतीस ऑगस्ट पासून मनोज जरांगेंचं आंदोलन पुन्हा एकदा सुरू होत आहे आणि विशेष म्हणजे मुंबईमध्ये सुरू होणार आहे. वेगवेगळ्या आंदोलनांच्या ठिकाणांची पाहणी सध्या त्यांच्या शिष्टमंडळाकडून सुरू आहे. काय नेमकं पाहणी दरम्यान दिसतंय, कशा पद्धतीने त्यांची पाहणी सगळी सुरू आहे?
निश्चितच अनुपमा, खरं तर गेल्या दोन ते अडीच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रकर्षानं पुन्हा एकदा Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळे समोर आला. त्याचाच एक भाग म्हणून आता पुन्हा एकदा एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईमध्ये Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्याचा निर्णय मराठा समाजाच्या वतीनं घेण्यात आला आहे. त्याच अनुषंगानं आज जरांगे पाटलांचं एक शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालंय आणि आपण जसं दृश्यांमध्ये पाहू शकतोय, मागे आझाद मैदानावरती मी सध्या उभा आहे आणि हे जे शिष्टमंडळ किंवा या शिष्टमंडळातली लोकं आहेत ती या ठिकाणी एक एक करून आता दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून या लोकांनी या ठिकाणी खरं तर पाहणी करायला सुरुवात केलेली आहे. मुंबईतली जी काही महत्त्वाची मैदानं आहेत त्याची पाहणी या लोकांकडनं केली जाईल. थोड्या वेळात उर्वरित जी काही शिष्टमंडळ आहेत ती देखील या ठिकाणी दाखल होतील. आपण जसं दृश्यांमध्ये पाहतोय, जथ्यानं आरो मराठा आरक्षणाचे आंदोलक या ठिकाणी येत आहेत आणि एक एक करून मैदानांची पाहणी करण्याचा जो काही मानस आहे त्यांनी व्यक्त केलेला आहे. एकंदर जर आपण पाहिलं तर दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये आपण खरं तर हायलाईट होतात. ते म्हणजे सरकारकडनं दोन तीन वर्ष ही झाली हे प्रकरणात सगळी आंदोलन सुरू आहेत. मुळामध्ये पहिलं पहिली गोष्ट म्हणजे यामध्ये Manoj Jarange Patil नेमकी काय भूमिका घेतात. त्यांनी मागच्या वेळेला खरं तर मोठं अन्नत्याग उपोषण केलं होतं आणि उपोषणाच्या माध्यमातून सरकारला त्यांनी काही गोष्टी आहेत त्या मान्य करायला लावल्या होत्या.
हम्म
तशाच पद्धतीचं आंदोलन यावेळेला होतंय का हे देखील पाहावं लागेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऐन सणाच्या सणवार जे आहेत, श्रावण महिना आहे आणि या सत्तावीस एकोणतीस तारखेपासून खरं तर सत्तावीस तारखेपासून मुंबईमध्ये गण गणेशोत्सव सुरू होतोय. या सण उत्सवाच्या काळामध्ये या प्रकारचं आंदोलन जर मुंबईत निर्माण झालं तर काही प्रमाणात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते. मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी दाखल होतात, त्यामुळे त्या दृष्टीनं सरकार नेमकी काय प्रयत्न करते, काय तयारी करते हे देखील पाहावं लागेल.
हम्म
आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्य सरकार या आंदोलनाला कशा पद्धतीनं ट्रीट करते. आपण पाहिलं असेल की एका वेळेला फक्त अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांकडनं जो लाठीचार्ज करण्यात आला होता त्याचे मोठे पडसाद उमटले होते.
जी
त्यानंतर राज्यात अनेक ठिकाणी आंदोलन मोर्चे सुद्धा झाले होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करता राज्य सरकार या सगळ्या आंदोलनाला कशा पद्धतीनं शमवते आणि मुळामध्ये Manoj Jarange Patil यांना मुंबईपर्यंत येऊ दिलं जातंय का, की त्यांनी मुंबईत येण्यापूर्वीच त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यावरती राज्य सरकारकडनं तोडगा काढला जातोय.
हम्म
कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे Manoj Jarange Patil यांनी मुख्यमंत्री असलेले devendra fadnavis यांना सातत्यानं टार्गेट केलं होतं.
जी होय.
उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्यावर त्यांनी आरोप केले होते. तेच फडणवीस आता राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे Manoj Jarange Patil विरुद्ध devendra fadnavis हा संघर्ष पुन्हा एकदा महाराष्ट्राला पाहायला मिळतोय का, आणि मुळात मुळात जी मागणी आहे आरक्षणाची, त्या आरक्षणाच्या मागणीचं नेमकं काय होतंय हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असेल.
खरंय,
अनुपमा.
अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं खरं तर हे आंदोलन आपल्याला पाहावं लागणार आहे. धन्यवाद दिलेल्या ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि या तपशिलांसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.